नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सगळ्यांना हॅप्पी रंगपंचमी. तर आम्ही रंगपंचमी साजरी करणार आहोत आणि बघा आपल्या मुलांनी कसे रंग तयार करते, त्यांना बुदले आणले ते. आणि काही थांब थांब थांब,
नीट नीट अगं रंग टाकायचा आहे.
अजून रंग टाकायचा आहे, थांब.
रंग
ओके तर हे जाऊ, ओके.
मम्मी मम्मी
थांब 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 थांब, म्हणून तरी टोपण आण म्हणलं, टोपण आण, हलवू आपण, टोपण आण, टोपण आण. तो तिथं बॉलच्या पलीकडे पडले, टोपण आण. तो आता दिदुल्याला दादाला आणले आपल्या बुद्धी पिचकारी.
पिचकार
दाव दाव कसली त्याच्या कलरची,
मला गुलाबी वाली मम्मी आई मला तो पण कसं दाखव.
तुला कसल्या कलरची आणली? त्याला पिवळ्या कलरची आणली बघा.
माझं तो पण कसं झालं.
थांब हलव चांगली, थांब नीट हलव, उड्या तू नको उड्या हलव, ती बाटली हलव. थांब इथं बस, इथं चल. ह्यात म्हण, ह्यात म्हण हॅप्पी होली. लय आनंदी आहे. हॅप्पी रंगपंचमी म्हणायचं. होळी झाली आता रंगपंचमी.
माझं भर ना, माझं भर, माझं तो
थांब थांब, मी टोपानं लावते. कसली बुदली आणली हे, कोणाची बुदली तर तुझ्या हातात.
माझं
त्याला जुनी कपडे घातली ती बघा मी, आणि गुलाबी घातली ती, आली शाळेत.
माझं माझं
थांब थांब थांब, होत नको होत नको होत नको होत नको. बघ कसला कलर झालाय. वा थांब,
पिच माझा माझा आवडत आहे, माझ्या पिचकारी.
ह्यात मार, ह्यात हाण, ह्यात हाण.
काय झालं या पिचकारी?
आत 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 दाबाय जरा, आणि तुझी खाली घे. हा घे वर आता, बास.
अयो
इकडे खाली ये, खाली ये, खाली ये, वाट्याच्या खाली ये, वाट्याच्या खाली ये.
ए भेटून झालं झालं झालं.
नको गाडी, पप्पा खावा त्याला, गाडी नको, गाडी नको, एकमेकाला लावा.
अरे भरलं गे
तो कलर कसला झालाय भारी कडक. बस बस बस.
भरत नाही तर वर.
ह्याचं टोपण लावून ठेवू. टोपण कुठे कुठे? इकडे ते टोपण. थांब थांब थांब, इकडं कपडे ह्याच्या खाली ये.
मम्मी माझी आई आई हो गाय.
बघू.
हॅपी होली. नाही मला होली है, मला होली है.
नीट मारायची, थांब. बघू कसला कलर उडले ते, बघू तोंड ह्याचा. गप आता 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 नीट भर. थांब, त्याला भरू दे, थांब. हा बर बाळा, दाब खाली, तसं फवारायचं असतं. हा घे वर, वर वर, त्यात दाब, त्यात दाब, खाल दाब, खाल दाब आणि घे वर आता. हा आता आता दे तिच्याकडे, हा ती सांडल. कशी हो रंगपंचमी साजरी करते ते बघा बहीण भावाने. थांब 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 थांब, त्याला भरू दे, थांब, खाली दाब. कशी रंगपंचमी साजरी गप.
तर अशा प्रकारे आमची रंगपंचमी साजरी होत आहे बहिणीनं भावानं. तर का यांना आणले त्या बुदल्या कलर, किती मस्त कलर आणला दाजीनं. हो का, मी भरून देते थांबा. म्हणा आमच्या
व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
म्हण
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
तिकडून म्हण, इकडून दिसतंय चांगलं.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
बघ कशी बदली. बाय बाय बाय, खेळा तिकडे, खेळा खाली खेळा. गाडीला मार नका. कसली झाली हो का आपली दिदू. हो जाऊ तोंड. हो कलर किती सांडलाय हो का, सगळा वाटा कलरने केलाय. हो का, ह्याने कसले कपडे बदलून हो का अजून बी कपडे भरवलेत. काढ ग ती, थांब काढते. आणि हो का आता माझ्याकडनं हो का इकडं गेले गाडीवर. आता काय दाजी बोंबलल्याशिवाय राहत नाही. तर आता धुया लागली हो का मी गाडी. गाडीवर जाऊन देऊ नको, गाडीवर गेले माझ्याकडनं हो का. ती यायच्या आधी पटदिसनी गाडी धुवून घेऊ. ए लावू नको मागं. तर बहिणींना भावांना हो का गाडीचा कलर धुतला गाडीवर हो का अजून थोडं डाग राहिले ते इथं पडलं होता असं डाग. दाजी म्हणतेल तुम्हाला कलर खेळा दिला होता का गाडीवर टाकाय दिला होता. ते दाजीचं भ्या वाटतंय बहिणीनं भावानं, म्हणून म्हणलं धुवून काढावा. तर निघले आता थोडंसं राहिलंय.
तर पोरांनी पोरांनी केली रंगपंचमी साजरी, पण मला आलं टेन्शन जरा गाडीचं. धुतली गाडी, आता काय नाही टेन्शन. म्हणा थोडं उडलं होतं शितोडं, त्याची भीती वाटते की खावं त्याला गाडीला जपते तर लय. मग त्याला तुला कुणी हा माझा कसला पोरांनी हात केलाय. अरे बास करा, बास करा. तर आपला व्हिडिओ आवडला की नक्की लाईक करा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.